ग्रामीण भागात ज्यांनी बचत गटाचं एक मोठं जाळं उभं केलं अशा राजू उंबरकर साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी मेळाव्याला संबोधित करावं. त्याचबरोबर पक्षाचे सरचिटणीस माननीय बाळा शेडगे यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हायचं.
सर्वप्रथम ज्यांनी तुम्हा आम्हाला ओळख दिली असे आपले सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करतो. मंचावर उपस्थित माझे सर्व वरिष्ठ पदाधिकारी, समोर उपस्थित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संपूर्ण सहकारी, आज खऱ्या अर्थाने तळागाळातील कार्यकर्त्याला सन्मान सन्माननीय राजसाहेबांनी दिलेला आहे. आपल्या सगळ्यांची ओरड होती की दादा आम्ही निवडून आलो, आम्हाला मुंबईला न्या, दादा आम्ही सरपंच झालो, आम्हाला साहेबांना भेटवा. परंतु आज तुमच्या सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालं. साहेब थेट तुम्हाला बोलणार आहेत, तुम्हाला भेटणार आहेत. झोपी झाल्या ना रे सगळ्यांच्या? झोपी झाल्या की नाही? साहेब असं आहे की आम्ही ग्रामीण भागातून येतो आणि मला असं वाटतं की मी 850 किलोमीटरवरून आलो. आम्हाला रात्रभर चालत यावं लागतं, म्हणून मेळाव्याची वेळ ही 3 ते 4 वाजेपर्यंत असायला पाहिजे असं माझं मत आहे. सगळे सुस्त झालेले आहेत कारण रात्रभर चालत आलेले आहेत. बरोबर आहे ना? अरे तुम्ही हो म्हणत नाही, मग हे मला ओरडतात. मी ग्रामीण भागात मांडत असतो. असो, आपण सगळेजण निवडून आलात, प्रत्येक जण गावागावामध्ये स्वतःचं अस्तित्व तयार करून, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं अस्तित्व तयार करून स्वतः लढत देऊन, जसं आत्ता सरपंचांनी सांगितलं की मी सुरुवातीला उभा राहिलो त्यावेळेस मी एकटाच होतो, मला कोणी भेटत नव्हतं. अतिशय खरी परिस्थिती तशी आपल्या ग्रामीण भागामध्ये होतीच. ज्यांनी हिंमत केली त्याची किंमतही झाली. सुरुवातीपासून, पक्षस्थापनेपासून राजसाहेबांच्या विचारावर जो जो व्यक्ती चालला त्याच्या हातामध्ये यशच यश येत गेलं, याचा साक्षीदार मी आहे.
प्रत्येक वेळेस आपल्या ग्रामीण भागामध्ये एक बोंब असते की आमच्याकडे मुंबईवाल्यांचं लक्ष नाही, आमच्याकडे कोणी पाहत नाही. परंतु आपल्याकडं पाहायचा मुंबईवाले किंवा आपल्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना बोलायच्या अगोदर आपल्या सोबतचे सहकारी, आपल्या शाखेतले सहकारी, त्यांच्यासाठी आपण काम करणं महत्त्वाचं आहे. कारण त्यांना वाटलं पाहिजे की माझ्या माझ्या पाठीची हात ठेवणारा माझा शाखा अध्यक्ष आहे. शाखेपासून सुरुवात, मी तर म्हणतो पक्षाची सुरुवात ही ग्रामीण भागामधूनच होते. ग्रामीण भागामधलं जर आपलं जाळं जर घट्ट असलं तर आपल्या पक्षाचे मुळं जर घट्ट असले तर आपल्याला कुणी हलवू शकत नाही. तुम्ही स्वतः सक्षम आहात, तुम्ही स्वतः निवडून आलेले आहात, तुम्हाला माहिती आहे की तुमचा एक ठराव तुमच्या गावाचं चित्र बदलू शकतो. परंतु तो ठराव हा गावाच्या भल्यासाठी असला पाहिजे, प्रत्येक नागरिकाच्या भल्यासाठी असला पाहिजे आणि मग तो ठराव पंतप्रधानांनी जरी मनात घेतला तरी तो रद्द करू शकत नाही. ही ठरावाची किंमत ज्यावेळेस तुम्हाला कळेल त्यावेळेस खऱ्या अर्थाने तुम्ही तुमची ग्रामपंचायत चालू शकता. अनेकशा योजना आहेत. ग्रामीण भागामध्ये काम करत असताना मला माहिती आहे आपल्याला कुठला आमदार खासदार आपल्याला निधी देत नाही. जिथं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सरपंच आहे, सभासद आहेत, त्यांना नांदगावकर साहेब आम्हाला निधी मिळत नाही आणि अशा वेळेस माझा सरपंच नाराज होतो. परंतु मित्रांनो, एक तुम्ही लक्षात ठेवा, नाराज न होता तुम्ही सन्मान्य राजसाहेबांचे सरपंच आहेत, तुम्ही सन्मान्य राजसाहेबांचे सभासद आहेत हे लक्षात ठेवा. आणि जे आमदार करू शकत नाही ते तुम्ही करू शकता, कारण तुम्ही गावातले आमदार आहात. तुमच्या गावामध्ये तुम्ही समजा बीडीओला धारेवर धरलं, तुम्ही सीओला धारेवर धरलं, तुम्ही जिल्हा परिषदला गेले आणि ज्या ज्या निधीमधून तुम्हाला काम करायचं आहे त्याचे व्यवस्थित एस्टिमेट वगैरे सादर केले तर मला असं वाटत नाही की कुठला आमदार किंवा खासदार तुमचा निधी रोखू शकतो. आणि त्या अधिकाऱ्याला माहिती आहे तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पहिले सैनिक आहात, नंतर सरपंच आहात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सैनिकाची किंमत काय हे मला चांगल्या तरीकेने माहिती आहे. Maharashtra Sainik हा कुणाच्या भरोश्यावर राहत नाही. तुम्ही पाहत असाल आज बेरोजगारीचा आकडा हा वर्षानुवर्ष वाढत चाललेला आहे.
जे आमदार खासदार करू शकत नाही, आम्ही सर्व मंडळी बसलो आणि विचार केला की निदान या मतदारसंघामध्ये जिथं आपण राहतो त्या मतदारसंघाच्या युवकाच्या हाताला तरी आपण काम दिलं पाहिजे. 3 महिने रोजगार मेळाव्याची मेहनत घेतली. प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येक युवक गेला, पॉम्पलेट असतील, बॅनर असतील, पोस्टर असतील, गावागावापर्यंत पोहोचवले, घराघरापर्यंत पोहोचवले. का तर प्रामाणिक उद्देश होता की माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक युवकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. आणि मग पंचायत समिती स्तरावर आम्ही त्यांचे ट्रेनिंग घेतले, कारण ग्रामीण भागातल्या युवकांना इंटरव्ह्यू आहे म्हणलं की त्याची अशीच अर्धी होऊन जाते. आणि मग त्याला सांगितलं आम्ही की इंटरव्ह्यू कशा पद्धतीचा होतो, तू इंटरव्ह्यू द्यायला कसं यायला पाहिजे, तुझी राहणीमान कशी असायला पाहिजे. प्रत्येक पंचायत समिती स्तरावर आम्ही हे शिबिर घेतले. आजपर्यंत अनेकशे मेळावे झाले, परंतु त्याच्यातून कुणाच्या हाती काही लागलं नव्हतं. आणि तुम्हाला सांगतो आनंदाची बाब, जे आम्ही ठरवलं होतं, ज्या दिवशी मेळावा घेतला त्याच दिवशी 7,000च्या वर युवकांच्या हाताला नोकरी देण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलं. एकदा जर आपण तुम्ही आम्ही ठरवलं की आपण 100% ते करू शकतो. तुम्हाला तुमचे नियम सगळ्यांना माहिती आहेत, काय करायला पाहिजे, कुठून निधी आणायला पाहिजे, कोणत्या स्तरावर आपण निधी खेचून आणायला पाहिजे. परंतु मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी आता दादांनी सुद्धा शिबिर घेतलं होतं, अविनाश दादांनी, तिथे मी गेलो होतो, तिथे त्यांना एकच गोष्ट सांगितली की आपण गावखेड्यातून ज्यावेळेस शहराकडे जातो, आपण रोज जातो शहराकडे, त्यावेळेस आपण गावातून निघताना आपल्याला जे कोणी वयोवृद्ध दिसतील त्यांना विचारलं पाहिजे की काका मी शहरात चाललो, काही औषधी वगैरे आणायची आहे, काही सामान आणायचं आहे? तुम्हाला सामान तर कोणी सांगणार नाही, परंतु एखादा सांगेल की हो बाळा माझं औषधी घेऊन ये, त्याचेच पैसे त्याचीच चिठ्ठी, खिशात औषधी घेऊन जर आलो तर तो वयोवृद्ध माणूस पुढच्या वेळेस तुमच्या प्रचाराला राहिल्याशिवाय राहणार नाही. अशा साध्या साध्या गोष्टी आहेत ज्या आम्ही करतो.
मग ती पाणी टंचाई असो की आलेला पूर असो, पुरामध्ये तर आमच्या तिथे 3 वेळेस पूर आला. माझा जिल्हा आत्महत्याग्रस्त जिल्हा आणि भीती होती की आमच्या विभागात पूर आलेला आहे, 3 वेळेस त्यांनी पेरलेलं वाहून गेलेलं आहे, कुठं आत्महत्या वाढल्या नाही पाहिजे, याच्यासाठी काय करायला पाहिजे? मोर्चा काढून सरकार जागा होणार नाही, मग काय करायला पाहिजे? तर मग आम्ही ठरवलं सन्माननीय राजसाहेब अल्पभूधारक दत्तक योजना. त्याच्यामध्ये काय केलं आम्ही? आम्ही गावखेड्यात आमच्या कार्यकर्त्यांकडून याद्या मागवल्या, कुणा कुणाचं नुकसान झालं, किती झालं, आणि मग 7,000 एकर जमिनीला, 7,000 एकर जमिनीला आम्ही मोफत बियाणं वाटलं सन्मान्य राजसाहेबांच्या नावाने. जिथं त्यांच्या अपेक्षा मावळल्या होत्या की आता माझ्या हातात काही येणार नाहीये, मला पेरायला पैसे नाहीयेत, सरकार देणार नाही, आणि आम्ही ज्या ज्या कास्तकाराला आम्ही बियाणं वाटप केलं, बापूभाऊ आले होते त्या कार्यक्रमाला, बियाणं वाटप केलं. मित्रांनो, दिवाळी झाली की त्याच्या हातामध्ये 2 ते 2.5 लाख रुपयाचा चना त्याच्या हातामध्ये आला. सन्मान्य राजसाहेबांची मदत त्याच्यापर्यंत पोहोचली. या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आपण जर सर्वांनी मिळून केल्या तर भविष्यात मला वाटत नाही हे 2024 आपलं आहे, पण हे आणखीन खंबीरपणे आपलं राहील. आता मी नांदगावकर साहेबांना एक विनंती करतो. नांदगावकर साहेब, आता तलाठीच्या भरत्या झाल्या, परीक्षा झाली, गावखेड्यातून लोक पुण्याला येतात, नागपूरला जातात, मुंबईला येतात, परीक्षा देतात. त्याच्या घरची परिस्थिती नसते, अनेकशे मुलं आम्ही दत्तक घेतलेले आहेत, परंतु तो तेवढ्या यांनी अभ्यास करतो, इथं राहतो, जिद्दीने परीक्षा देतो आणि परीक्षा दिल्यानंतर 200 पैकी 285 मार्क जर पेपरला भेटत असतील तर त्या मुलांनी काय करावं? एवढा घोळ. आणि मग ते पुन्हा रद्द होते. त्याला परीक्षा फी आणि परीक्षेला जाण्या येण्याचा खर्च हा 2000 रुपये. आणि म्हणून या महाराष्ट्रातले असंख्य युवक हे हतबल झालेले आहेत, नाराज झालेले आहेत. आणि या युवकाच्या पाठीशी आपल्या पक्षाने खंबीरपणे उभं राहावं आणि तो निर्णय आजच आपण घ्यावा असं मला वाटतं. आणि ती परीक्षा रद्द करून त्वरित परीक्षा घेण्यात लावावी. अनेक अडचणी आहेत ग्रामीण भागामध्ये जर आपण फिरलो म्हणजे साधा साधा दवाखान्याची सुविधा आजपर्यंत नाही. शासन आपल्या दारी नुसतं सोंग चालू आहे, आमची ग्रामीण भागातली थट्टा चालू आहे.
शासन आपल्या दारीत काय भेटतं आपल्याला? काय भेटतं माझ्या कास्तकाराला? काय भेटतं माझ्या युवकाला? पैसे द्यायचे, गोळा करायचे. शासन आपल्या दारीमध्ये आम्हाला अधिकारी भेटत नाही 8-8 दिवस. मग का तर तो तयारी करत असतो, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तिथे येणार आहे म्हणून गावचा सुद्धा अधिकारी तिथं असतो यवतमाळला किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी. एवढी भयानक परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि म्हणूनच मी आपल्या सर्वांद्वारे साहेबांना विनंती करतो की साहेब, तुम्हीच आता या महाराष्ट्राला वाचवू शकता, आमच्या युवकाला वाचवू शकता, आमच्या कास्तकाराला वाचवू शकता, आमच्या माता भगिनीला वाचवू शकता. आणि तुम्हीच आता आवाज उठवला पाहिजे. आम्ही तर सदैव तुमच्या सोबत आहेत. कास्तकाराचे हाल, साप चावला तरी त्याला दवाखाना नाही, दवाखान्यात गेलो तो औषध नाही, 24-24 तास वीज कंपन्याला भेटते. माझ्या कास्तकाराच्या हातातलं पीक वाळून जातं, त्याला वीज भेटत नाही. डीपी जळली तर 8-8 दिवस डीपी येत नाही. मित्रांनो, आपण सरपंच आहात, सदस्य आहात, परंतु या कास्तकाराकडे जर आपण जातीने लक्ष घातलं, त्याची डीपी जर तुम्ही एका दिवसात आणली ना, तर त्या लाईनीवरचे सर्व डीपीचे कास्तकार तुमचे झाल्याशिवाय राहत नाही. त्याचं उभं पीक जळताना तो पाहतो, एक एक रोपटं स्वतःच्या मुलासारखा वाढवतो. आणि 8 दिवस लाईन नसली की कास्तकार गेला मातीत, त्याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही. आणि या सगळ्या बारीक सारीक गोष्टीकडे जर आपण लक्ष घातलं, आपण पुढाकार केला, आपण आंदोलन केले, तर 100% आपला ग्रामीण भाग समोर येईल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना तळागाळात पोचेल. मी आपणा सर्वांना एवढीच इथं विनंती करतो की आपण ग्रामीण भागामध्ये काम करत असताना आपल्या पाठीचा कणा कास्तकार आहे आणि कास्तकाराच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. एवढंच बोलतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.